महाविकास आघाडीचे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शेखर गोरे यांनी मानखटाव विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा झंझावात सुरू केलाय. खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर त्यांनी बऱ्याच गावात जाऊन आपल्या शेकडो कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. खटाव तालुक्याप्रमाणेच माण तालुक्यातही त्यांनी गाव अन गाव पिंजून काढायला सुरुवात केली आहे. त्यासाठी विविध जिल्हा परिषद गटांमध्ये थेट जाऊन ते कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या भेटी घेत आहेत. सर्वांना धैर्यशील मोहिते पाटील यांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. त्यानिमित्ताने त्यांनी गोंदवले जिल्हा परिषद गटाचा नुकताच दौरा केला. यामध्ये त्यांनी काळेवाडी, गोंदवले, वाघमोडेवाडी आदी गावांमध्ये जाऊन कोपरा सभा घेऊन कार्यकर्त्यांना आणि मतदारांना जागृत केलं. मतदारांच्या मागण्या ऐकून घेत त्या पूर्ण करण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. खबर गावाकडची, रिपोर्टर एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
माढा मतदारसंघात आता धैर्यशील मोहितेंना तिकीट मिळालं. तुम्ही खटाव तालुक्यात कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, त्याच्यानंतर तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट केली आणि आता माण आणि खटाव तालुक्यात तुम्ही कोपरा सभा घेत फिरताय, बरोबर? पण काही दिवसापूर्वी शरद पवारांची दहिवडी सभा झाली, त्या सभेत तुम्ही नव्हता, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. त्या अनुषंगाने काय सांगा?
मी वडूजमधल्या मेळाव्यात पण तुम्हाला सांगितलं होतं की बऱ्यापैकी आघाडी, महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे घटक गट आहे. मी त्यावेळेस पण सांगितलं होतं की तुम्हाला 99% आमचं सगळं ठरलंय. काय पवार साहेबाकडून काय गोष्टी आमच्या क्लिअर करायच्या ते क्लिअर झालं. तो अंतर्गत विषय आमचा माण खटाव तालुक्यातला आहे. तो राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल आणि काँग्रेस असेल, त्या अंतर्गत मतभेद आमचे होते. आघाडी धोरणं पाठीमागच्या निवडणुकीत पाळला नव्हतं, त्याच्यावर आमची चर्चा होणार होती. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं होतं की बाबा 2-4 दिवसांनी मी निर्णय घेणार आहे. तोपर्यंत माझा निर्णय झाला नव्हता, त्यामुळे मी सभेत गेलो नाही. पण आता येणाऱ्या 2 दिवसात आम्ही ताकदीनं दहिवडी येथे पवारसाहेब आणि सुषमा अंधारे यांची सभा मोठी घेणार.
शेखर भाऊ गोरे यांचा महाविकास आघाडीचा,
तुतारी, तुतारी.
तुतारीचा.